नमस्कार, मी तुम्हा सर्वांचा कल्पेश शशिकांत सोनार. मिरॅकल KS कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. जीवनाच्या जीवामध्ये आणि तुमच्या मनाच्या त्या शिवामध्ये जीव राहो आणि ही त्या वरच्याच्या मनात तुमच्यासाठी क्यू राहो. मित्रांनो नमस्कार. आज मी सुरुवात फक्त आवाजाने केली. मित्रांनो, काही गोष्टी फक्त जाणवायच्या असतात, जाणून घेण्याच्या असतात, बघण्याच्या नसतात. तसंच आपल्या मनात भाव असेल तर कुठलीही गोष्ट आपल्याला ती मिळत असते, ती निर्माण होत असते. देव, मला असं वाटतं एका व्यक्तीकडे आपल्याला निराशा मिळत नसते, तो म्हणजे आपला देव असतो. देव हा कधीच श्रीमंत आणि गरीबाचा नसतो. मला असं वाटतं, मी राहायला नवी मुंबईमध्ये, आमच्या इथे खूप फेमस गणपती आहे, त्याचं नाव आहे लालबागचा राजा. आतापर्यंत लहानाचा मोठा झालो, मी कधीच त्या गणपतीला कधीच बघायला गेलो नाही, दर्शनाला गेलो नाही. मला असं वाटतं खरा गणपती हा माझ्या हृदयात आहे आणि तीच श्रद्धा मी एखाद्या कुठल्याही गणपतीला केली, माझ्या घराच्या या माझ्या कुठेही कुठल्याही गणपतीला केली, तो देव आहे. मूर्ती लहान मोठी असते पण चैतन्य मात्र त्याच्यातच असतं. मित्रांनो, आज जी कविता लिहिली या कवितेचं नाव आहे बाप्पा किती अजून तुझी भक्ती करू. कवितेला मी सुरुवात करतो. मनाच्या भावातून भाव पाहिजे, लोकांनी तुला भेटण्याचा भाव केला, तुझ्या नावावर हे कार्यकर्ते पुढे सरकवतात VIP, तुझं नाव पैशांची स्लिप, समोरच्याच्या लायकीनुसार फ्लिप, भक्तिभाव पैशांचा ताव आणि गर्दीत उभा असतो आमचा गरीब भाव. तुझ्या चरणांना भेटण्याचा त्या गरीबाला मरण्याचा, लाईनमध्ये लागते धांदल, त्या गरीबाला लाईनमध्ये लागते धांदल, तुझ्या दर्शनाला 10 सेकंडही नाही थांबल. पैशाचा केला ह्यांनी बाजार, खऱ्या भक्ताला देतात हे गाजार. ज्याच्या खिसा भरलेला असतो, ज्याचा खिसा भरलेला असतो त्यांना हे भरोसा देतात आणि ज्याचा खिसा रिकामा असतो त्याला एका कोण्याच्या कोपऱ्यात हे उभा ठेवतात. खिसा तिजोरी, खिशात तिजोरी, तुझ्या दर्शनाला हे जोर देतात, गरीबाच्या खिशात नाही जोरी हे त्याला तोड देतात. तुझी मूर्ती तू देव नाही, तू आम्हाला खेळण्याचा एक शो आहे, तुझ्या संगती सेल्फी काढण्याचा आम्हाला मोह आहे. भाग भाव श्रद्धा बाग या नावाने खातात तुझा सगळा माव. बाप्पा तूही भेदभाव करायला लागला आणि तूही पाठ फिरवायला लागला. तुम्हीही तुझे दोन पाय वेगळे केले, एक दिला आगळ्यांना आणि एक दिला गरिबांच्या बगळ्यांना, एक दिला गरिबांच्या बगळ्यांना. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. देव हा एकच आहे, त्या वरच्या देवानी कधीच आपल्यामध्ये भेदभाव नाही केला, पण हे जे चालवणारे आहे त्यांनी मात्र द्वेष निर्माण केलेला आहे. ह्याच्यामुळेच आपली संस्कृती, आपला धर्म अशामुळे बदनाम होत असतं. लोक दुसरे बघत असेल आपल्यावर हसतात. तर मित्रांनो, प्रत्येकाने विचार करा, जाण्यासाठी कुठे मनाई नाही, पण देव खरा म्हणजे हा तुमच्या हृदयात आहे, त्याला निर्माण करा, त्याला जाणून घ्या. खरा देव तुमच्यासाठी प्रसन्न होईल. खरी भक्ती ही देवाची, त्याच्यासाठी खरी भक्ती ही भक्ती काय असते, म्हणजे बसून त्याला त्याचं नाम जप तर आहेच, पण एखाद्या व्यक्तीला मदत करणं ही पण तुमची भक्तीच आहे. तुम्ही तिथे दर्शनाला कुठेही जातात, तिथे तुम्हाला इज्जत मिळत नाही, अपमान मिळतो. मी हा मग असं दर्शनाला तुम्ही जाणं अवॉइड करा आणि आपला जो देव आहे, गणपती आहे, तो घरीच आहे, त्यालाच तुम्ही चांगल्या श्रद्धेने करा, तोच तुम्हाला पावेल. आवडली तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा आणि मला प्रोत्साहन देण्यासाठी सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा.